नमस्कार मित्रांनो, आजचा सण म्हणजेच bail Pola. मी थोडक्यात बैलपोळ्याचं वर्णन करणार आहे. bail Pola हा सण का साजरा केला जातो? bail Pola हा विशेष सण आहे शेतकऱ्यांसाठी आणि त्यांच्या बैलांसाठी, म्हणजे त्यांचे मित्र बैल. शेतकऱ्यांचा बैल म्हणजे हा त्यांचा मित्र असतो. वर्षभर तो त्यांच्या खांद्याला खांदा लावून शेतात राबत असतो. एकमेकांसोबत ते दिवस घालवत असतात. त्या दिवसाचा उजाळा म्हणूनच bail Pola. आज bail Pola हा खूप मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. शेतकऱ्यांचा सन्मानाचा दिवस म्हणजेच bail Pola. शेतकरी आतुरतेनं वाट बघत असतो बैलपोळ्याची. bail Pola हा सण ते आपल्या बैलांसाठी साजरा करतात. या दिवशी बैलांना नदीवर किंवा तलावावर नेऊन छान अंघोळ घातल्या जाते. बैलांची छान रंगरंगोटी करून सजावट केली जाते. त्यांच्या शिंगांना आज रंग लावला जातो. तसेच त्यांना घुंगरमाळा, फुलांचे हार, वेग वेगवेगळ्या रंगांच्या झुला घातल्या जातात. त्यांची आज देव म्हणून शेतकरी पूजा करत असतो. वर्षभर राबत असतो तो त्यांच्या शेतात, त्यांच्या खांद्याला खांदा लावून, त्यांचा मित्र म्हणून त्यांच्या प्रत्येक कामात मदत करत असतो तो बैल. त्या बैलाची आज पूजा करतात. त्यांना पुरणपोळी खायला देतात. त्यांना रंगवून सजवून गावात एका ठिकाणी सगळे गावातले बैल जमा केले जातात. त्या दिवशी गावातल्या सगळ्या बैलांचे एकमेकांसोबत भेट होते. तसेच शेतकऱ्यांचीही एकमेकांसोबत त्या दिवशी भेट होते. असा हा सण उत्साहाने आपल्या महाराष्ट्रभर साजरा केला जातो. त्यालाच bail Pola असे म्हणतात. bail Pola हा सण शेतकऱ्यासाठी खूप महत्त्वपूर्णाचा असतो. महत्त्वपूर्ण देतात त्या सणाला शेतकरी. आतुरतेनं वाट बघत असतो या सणाची. असाच हा bail Pola. धन्यवाद. बैलपोळ्याबद्दल दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर प्लीज आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा. Thank you.